जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील मिर्झापूर येथील विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. मात्र शवविच्छेदन अहवालातून हत्या झाल्याचं उघड झालंय. त्यामुळं संगमनेर तालुका पोलिसांनी पती आणि सासूवर खुनाचं वाढीव कलम लावलंय. सायली अविनाश वलवे हिचा मिर्झापूर येथील अविनाश निवृत्ती वलवे याच्यासोबत प्रेमविवाह झाला. त्यानंतर सासू सुभद्रा निवृत्ती वलवे आणि पती अविनाश वलवे हे सायलीच्या आईवडिलांकडून ट्रॅक्टरचे अवजारं घेण्यासाठी दोन लाख रुपये आणावेत यासाठी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करायचे. तिनं ही मागणी पूर्ण न केल्यामुळं पती अविनाशनं तिला जीवे ठार मारलं. तर स्वयंपाक चांगला येत नाही, लोकांमध्ये चांगली वागत नाही असं म्हणून सासू हिनवायची. या प्रकरणी सासू सतत तिच्या मुलांना सांगायची. मग पती अविनाश तिला मारहाण करून शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. अखेर याला वैतागून तिनं घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सायलीच्या सासरच्यांनी भासवलं होतं. मात्र तिच्या शरीरावर जखमा होत्या, त्यामुळं तिच्या नातेवाईकांनी खून झाल्याचा संशय व्यक्त केला. तेव्हा लोणी किंवा घाटी या ठिकाणी शवविच्छेदन करावं अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली होती. त्यानुसार लोणीच्या पथकानं शवविच्छेदन अहवाल दिल्यानं त्यात हत्या झाल्याचं उघड झालंय. यावरून तालुका पोलिसांनी पती आणि सासूवर खुनाचं वाढीव कलम लावून दोघांनाही अटक केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.